ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि भगवद्गीतेच्या या दहाव्या भागामध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करतो. हा अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे. गीतेमधील योग स्वामी रामसुखदासजी आज आपल्याला सांगणार आहेत. गीतेमध्ये योग या शब्दाचे फार विलक्षण अर्थ आहेत. त्याचे आपण तीन विभाग करू शकतो. युजिर योगे या धातूने बनलेल्या योग शब्दाचा अर्थ समरूप परमात्म्याबरोबर नित्य संबंध, जसे समत्वम योग उच्यते दुसऱ्या अध्यायातला अठ्ठेचाळीसावा श्लोक इत्यादी. हाच अर्थ गीतेमध्ये प्रामुख्याने आलेला आहे, समरूप परमात्म्याबरोबर नित्य संबंध. पहा. दोन, युजसमाधव या धातूने बनलेल्या योग शब्दाचा अर्थ चित्ताची स्थिरता अर्थात समाधीत स्थिती, जसे यत्रो परमते चित्तम निरुद्धम योग सेवया, सहाव्या अध्यायातला विसावा श्लोक इत्यादी. त्यानंतर पुढे युजसंयमने या धातूने बनलेल्या योग शब्दाचा अर्थ संयमन, सामर्थ्य किंवा प्रभाव असा आहे, जसे पश्चिमे योगेश्वरम. पहा, आता याच्यामध्ये आणखीन योग एक आहे, योगश्चित्तवृत्ती निरोध हा म्हणून, त्याच्याबद्दल पण आपण पाहू. पण गीतेमध्ये जे अर्थ आलेले आहेत त्यातला प्रामुख्याने आलेला अर्थ आपण पाहिला आणि चित्ताची स्थिरता हा एक अर्थ बघितला आणि चित्ताचे सामर्थ्य किंवा मनाचे सामर्थ्य हे आपण पाहिलं. गीतेमध्ये ज्या ज्या ठिकाणी योग शब्द आला आहे तर प्रत्येक अध्यायाच्या शेवटी योग शब्द आहे आणि मध्ये मध्ये व्याख्या आहेत, लक्षात घ्या. म्हणजे अर्जुन विषाद योग आहे, सांख्य योग आहे, कर्मयोग आहे, कर्मसन्यास योग आहे, सगळी अगदी शेवटपर्यंत म्हटलं तर मोक्ष संन्यास हा योग सुद्धा हा सुद्धा योग म्हणजे योगाचाच याच्यामध्ये प्रत्येक अध्यायाच्या शेवटी वर्णन केलेलं आहे. आणि तो योग कोणता आहे? समरूप परमात्म्याबरोबर नित्यसंबंध. आता या ठिकाणी योग शब्दामध्ये समता म्हणजे संबंधाची प्रमुखता आहे, परंतु समता आल्यानंतर स्थिरता आणि सामर्थ्यसुद्धा आपोआपच येतात. म्हणजे योगाचा एक अर्थ आला, परमेश्वराशी आपला संबंध समान झाला की बाकीचे योग ही ऑटोमॅटिक आपल्या मागून येतातच, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून युजसमाधवच्या योग शब्दामध्ये स्थिरतेची प्रमुखता आहे, परंतु स्थिरता आल्यानंतर समता आणि सामर्थ्य ही आपोआप येतातच. आणि युज संयमने ज्या योग शब्दामध्ये सामर्थ्याची पर प्रमुखता आहे, परंतु सामर्थ्य आल्यानंतर समता आणि स्थिरता ही आपोआपच येतात. म्हणजे या ठिकाणी समता, स्थिरता आणि सामर्थ्य हे तिन्हीसुद्धा योग या अर्थाने शब्द हे वापरलेले आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. किंवा योग या शब्दाचा अर्थ समता, स्थिरता आणि सामर्थ्य अशा तिन्ही अंगांनी होतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून गीतेमधील योग शब्द अत्यंत व्यापक आणि गंभीर अर्थाचा आहे.
पहा, आता भगवंताच्या ठिकाणी सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय. आपण गॉड शब्द बघितलेला आहे, G O D, generation, operation and destruction, किंवा जनरेटर, ऑपरेटर अँड डिस्ट्रॉयर. जो उत्पत्ती म्हणजे जनरेशन, स्थिती म्हणजे ऑपरेशन आणि लय म्हणजे डिस्ट्रक्शन, ह्या तिन्हीचा कारक आहे, त्याला गॉड म्हटलेलं आहे. तीच क ही गोष्ट इथे भगवंताच्या ठिकाणी सांगतात की ज्याच्या ठिकाणी हे सगळं करण्याचं सामर्थ्य आहे ते सामर्थ्य योग्यांच्या ठिकाणी येत नाही. जगत व्यापार वर्जम म्हटलेलं आहे ब्रह्मसूत्रामध्ये. योगी होतो याचा अर्थ तो जगत व्यापार वर्जम, सगळ्या सृष्टीचं जे चक्र आहे, सूर्य <laughs> त्याचं भ्रमण, चंद्राचं भ्रमण, या कोणत्याही गोष्टीशी योगाचा जे सामर्थ्याचा वापर त्याला करता येत नाही, हे नसतं तितकं सामर्थ्य लक्षात घेतलं पाहिजे. योग्याच्या ठिकाणी जे सामर्थ्य येते त्या सामर्थ्याच्या योगाने योगी संसार मात्रावर विजय प्राप्त करतो. ते प्राप्त करण्याच्या गोष्टी आपण पुढे शिकणार आहोत. खूपच व्यवहारिक गोष्टी आहेत या सगळ्या. इथे कोणताही चमत्कार नाही होत हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. अर्थात कशीही अनुकूलता अथवा प्रतिकूल परिस्थिती प्राप्त झाली तरीसुद्धा योग्यावर त्याचा कोणताही परिणाम होत नाही. याचा अर्थ तो संसारावर विजय प्राप्त करतो, हे समजून घेतलं पाहिजे. संसार हा परिवर्तनशील आहे, सतत त्याचं काही ना काहीतरी विषय चाललेले असतात, तो सुख आणि दुःख देणार आहे. परंतु योगी हा आनंद हा योगींनी निवडलेला असल्यामुळे सुख आणि दुःख दोन्हीनी त्याच्या आनंदावर कोणताही परिणाम होत नाही, हे समजून घेतलं पाहिजे. पातंजली योग दर्शनामध्ये चित्तवृत्तींचा निरोध करण्याला योग हे नामाभिधान आहे. योग चित्तवृत्ती निरोध हा अध्याय पहिला श्लोक दुसरा. आणि द्रष्ट्याची स्वरूपामध्ये स्थिती होणे असा त्या योगाचा परिणाम सांगितला आहे. तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थितानम. तर अध्याय पहिला श्लोक तिसरा. अशा प्रकारे पातंजली योग दर्शनामध्ये योगाचा जो परिणाम सांगितलेला आहे त्यालाच गीतेमध्ये योग म्हटलेला आहे. तात्पर्य हे आहे की गीता चित्तवृत्तीशी सर्वथा संबंध विच्छेदपूर्वक स्वयंसिद्ध समस्वरूपामध्ये स्वाभाविक स्थितीला योग म्हणते. त्या समतेमध्ये नित्ययोग स्थित झाल्यावर पुन्हा कधीही तिचा वियोग होत नाही, कधी वृत्तिरूपता होत नाही, कधी व्युत्थान होत नाही. चित्तवृत्तींचा निरोध झाल्यानंतर निर्विकल्प अवस्था प्राप्त होते, परंतु समतेमध्ये स्थित झाल्यावरती निर्विकल्प बोध होतो. निर्विकल्प बोध अवस्थातीत आणि संपूर्ण अवस्थांचा प्रकाशक आहे. पहा, तुम्ही बर्फ झालात आणि बर्फ तुम्ही झाल्याचा तुम्हाला बोध झाला.
हे पतंजली योग सूत्रातल्या म्हणजे तुम्ही साक्षात तुम्ही निर्विकल्प अवस्थेला प्राप्त होता, लक्षात घ्या. कोणताही मनामध्ये शंका, संशय, विकल्प नाही आहे. अशी अवस्था पतंजली योगसूत्राच्या माध्यमातून, ज्याला योगदर्शनाच्या माध्यमातून, हठयोग दर्शनाच्या माध्यमातून आपल्याला होते. ह आणि ठ म्हणजे सूर्य आणि चंद्र. ह ट टरबुजातला ट नाही, ठ ठ म्हणजे आपल्यामध्ये जी सुषुम्ना नाडी आहे ती चंद्र आणि सूर्य नाडी यांनी मिळून बनलेली आहे. ज्यावेळी दोन्ही नाड्या एका गतीने जातात त्यावेळेला तिसरी नाडी, आणि त्याच्यावर त्या नाडीवर पर्यंत म्हणजे हे सगळं शारीरिक पातळीवरचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अलौकिक पातळीवर जात असताना तुम्हाला तो तुम्ही बर्फ झाल्याचा किंवा तुम्हाला निर्विकल्प झाल्याचा बोध होतो. तुमच्या जाणीवा आणखीन तीव्र झालेल्या असतात. ती अवस्था इथे योग म्हणून गीतेमध्ये सांगितलेली आहे. समता अर्थात नित्ययोगाचा अनुभव करवण्यासाठी गीतेमध्ये तीन योग मार्गाचे वर्णन केले आहे. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग. स्थूल, सूक्ष्म आणि कारण या तीन शरीरांचा संसाराशी अभिन्न संबंध आहे. म्हणून या तिघांनाही दुसऱ्याच्या सेवेमध्ये लावणे, स्थूल, सूक्ष्म आणि कारण देह. स्थूल म्हणजे हे जे दिसतंय ते शरीर, दृष्टी, जे डोळे दिसतायत, कान दिसतायत, हे जे दिसतंय त्याला स्थूल शरीर म्हटलेलं आहे. आणि दृष्टी म्हणजे कान इथे आहेत पण दृष्टी मेंदूत कुठेतरी आहे, ते सूक्ष्म शरीर म्हटलेलं आहे. डोळे इथे आहेत, कान इथे आहेत, कर्णेंद्रिय इथे आत कुठेतरी आहे मेंदूमध्ये, दृष्टी इथे आहे आणि दृष्टीचं केंद्र आत कुठेतरी मेंदूमध्ये आहे, तर त्याला त्या आत असलेल्या त्या केंद्राला सूक्ष्म इंद्रिय म्हटलेलं आहे. प्रत्यक्षात तिथे दिसण्याची क्रिया होते. आणि ह्या सगळ्या मागे जी इच्छा आहे, पाहण्याची इच्छा, जगण्याची इच्छा, जी इच्छा वासना जी आहे ना, त्या वासनेपासून जो एक वेगळ्या प्रकार आपले जे विचार आहेत ना, हे रासायनिक आहेत, त्यांचं अस्तित्व आहे, ते अल्फा रेजमध्ये वगैरे ते मोजता येतात, लक्षात घ्या. आणि त्या तशा प्रकारे विचारातून निर्माण झालेल्या इच्छा आहेत जगण्याची, जी आपली ती भूमिका आहे, ते जे कारण आहे त्याला त्या कारण देह म्हटलेला आहे आणि तोही असतो. हे तिन्ही देह अस्तित्वात आहेत. किती सूक्ष्म विचार या ऋषीमुनींनी केलेला आहे पहा. देहाचे हे तीन प्रकार केलेले आहेत आणि पुढे जाऊन हा कारण देह, इच्छादेह, वासनादेहच त्या अंतिम इच्छेप्रमाणे दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. त्याच्याबद्दल आपण पाहणार आहोत, समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत की हे नेमकं शास्त्र काय आहे, त्यामध्ये पुढे आहे तो विषय. पण इथे आपण पाहू की या संबंधाचा म्हणजे हे जे तिन्ही देह आहे तर त्या तिन्ही देहांना दुसऱ्यांच्या सेवेमध्ये लावणे म्हणजे कर्मयोग, आणि स्वतः यांच्यापासून अलग होऊन आपल्या स्वरूपामध्ये स्थित होणे याला ज्ञानयोग म्हणतात, आणि स्वतः भगवंताला समर्पण होणे याला म्हणतात भक्तियोग. हे तीन योग सिद्ध करण्यासाठी अर्थात आपला उद्धार करण्यासाठी मनुष्याला तीन शक्ती प्राप्त आहेत. कार्य करण्याची शक्ती, बळ, जाणून घेण्याची शक्ती म्हणजे ज्ञान, आणि तीन मानण्याची शक्ती म्हणजे विश्वास. कार्य करण्याची शक्ती निस्वार्थ भावनेने संसाराची सेवा करण्यासाठी आहे, तो कर्मयोग आहे. जाणण्याची शक्ती आपल्या स्वरूपाला जाणून घेण्यासाठी आहे, तो ज्ञानयोग आहे. आणि मानण्याची शक्ती भगवंताला आपले आणि आपणाला भगवंताचे मानून भगवंताला सर्वथा समर्पित होण्यासाठी आहे, तो भक्तियोग आहे. ज्याला कार्य करण्यामध्ये आवड जास्त आहे तो कर्मयोगाचा अधिकारी आहे. ज्याला आपण आपणाला जाणून घेण्याची जिज्ञासा अधिक असते तो ज्ञानयोगाचा अधिकारी आहे. ज्याचा भगवंतावर श्रद्धा आणि विश्वास जास्त असतो तो भक्तियोगाचा अधिकारी आहे. हे तिन्ही मार्ग योग मार्ग आहेत आणि परमात्मा प्राप्तीची स्वतंत्र तीन साधने आहेत. इतर सर्व साधने या तिन्हीच्या अंतर्गत येतात. पहा पहा इथे सांगतात काय, श्रीमद भागवतात भगवंतांनी म्हटले आहे की योगास्त्रयो मया प्रोक्ता नृणा श्रेयो विधिस्तया ज्ञानम कर्मं च भक्तीश नोपायो अन्यस्तो कुत्रचित. आपल्या कल्याणाची इच्छा करणाऱ्या मनुष्यासाठी मी तीन योगमार्ग सांगितले आहेत, ज्ञानयोग, कर्मयोग आणि भक्तियोग. या तिन्हीशिवाय दुसरा कोणताही कल्याणाचा मार्ग नाही. पहा, हीच गोष्ट अध्यात्म ना रामायण हे व्यासांनी लिहिलेलं आहे. बऱ्याच जणांना माहिती नाही की असा काही ग्रंथ आहे अध्यात्म रामायण, आणि देवी भागवतामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं वर्णन आलेलं आहे. पहा, या ठिकाणी आपण या तीन मार्गांचा विचार करत असताना तिन्ही मार्ग वेगळे वेगळे आहेत असं म्हणतात नाही. स्वामीजी काय म्हणतात पहा, जडतेशी संबंध विच्छेद करणे हे सर्व साधनांचे प्रमुख काम आहे. जडतेशी संबंध विच्छेद करणाऱ्या साधनांमध्ये तर फरक असतो, म्हणजे पुन्हाच ते राग आणि द्वेष आहेत हे लक्षात घ्या. जडताचा अर्थ काय आहे? सुख आणि दुःखाची ही अभिलाषाच आहे, परंतु जडतेशी संबंध विच्छेद झाल्यावर सर्व साधने एकच होतात. अर्थात सर्व साधनांनी शेवटी एकाच समरूप परमात्म तत्वाची प्राप्ती होते. या समरूप परमात्म तत्वाच्या प्राप्तीलाच गीतेने योग असे म्हटले आहे आणि यालाच नित्ययोग असे म्हणतात. गीतेमध्ये केवळ कर्मयोग, ज्ञानयोग अथवा भक्तियोगाचेच वर्णन झाले आहे असे नाही. यात उपरोक्त तीन योगाखेरीज यज्ञदान, तप, ध्यानयोग, प्राणायाम, हठयोग, लययोग इत्यादी साधनांचे हे वर्णन केले गेले आहे. याचे प्रमुख मुख्य कारण असे आहे की गीतेमध्ये अर्जुनाचे प्रश्न युद्धाविषयी नाहीत तर कल्याणाविषयी आहेत आणि भगवंताकडून गीता सांगण्याचा उद्देश देखील युद्ध करविण्याचा मुळीच नाही. अर्जुन आपले निश्चित यथार्थ कल्याण इच्छित होते, म्हणून जेवढी कल्याणकारक साधने शास्त्रामध्ये सांगितली गेली आहेत त्या सर्व साधनांचे गीतेमध्ये संक्षिप्त रूपाने विशद वर्णन केलेले आढळते. हा सर्व ग्रंथांचा सारांश आहे, लक्षात घ्यायला पाहिजे.
त्या साधनांमुळेच साधक लोकांमध्ये गीतेला विशेष आदर आहे, कारण साधक कोणत्याही मताचा, कोणत्याही संप्रदायाचा, कोणत्याही सिद्धांताला मानणारा का असेना, परंतु आपले कल्याण तर सर्वांना अभीष्ट असतेच असते. पहा, गीतेमध्ये अशा प्रकारे दोन विषय मी तुम्हाला सांगेन की उद्धवगीता आहे. उद्धव हे त्यांचे भाऊच होते भगवान श्रीकृष्णाचे, आणि <laughs> त्यांनी विचारलं त्यांना की एका बाजूला तू इतका कोमल हृदयाचा आणि भक्तवत्सल आहेस आणि दुसऱ्या बाजूला इतका नरसंहार, इतकी मनुष्याची हत्या, हे हे सगळं कशासाठी? हे दोन्हीचा अर्थ काय? हे कशासाठी करतोस, ते कशासाठी करतोस? तर भगवान श्रीकृष्ण सांगतात प्रश्न दोन आहेत पण उत्तर एकच आहे. तर ते उद्धव विचारतात काय? तर भगवान श्रीकृष्ण सांगतात कल्याणासाठी. दुर्योधनाचं कल्याण, तो अशा एका योनीमध्ये, अशा एका जगण्याच्या शैलीमध्ये त्यांनी स्वतःला गुरफटून घेतलेला आहे की त्याचा मृत्यू हेच त्याच्यामध्ये त्याचं कल्याणकारी असणारी गोष्ट आहे. यथार्थ कल्याण त्याचं त्याच्यातच होईल. आणि दुसऱ्या बाजूला ज्या व्यक्तींच्या हातामध्ये नंतर ही धर्माची स्थापना झाल्यानंतर ही सृष्टी दिली, तर त्यांचं कल्याण त्या गोष्टीमध्ये आहे, ते समर्थ हात आहेत, हा विषय आहे. अर्जुनाला तू लांब पाठवून दिलंस आणि मला तुझ्याजवळ राहायची इच्छा नाही, मी तुझा निर्गुण उपासक आहे. उद्धव सांगतात मी तुझा निर्गुण उपासक आहे, मला जवळ ठेवून घेतलंयस, आणि जो सगुण उपासक आहे तुझ्यावरती नितांत प्रेम करणार आहे, तुझ्या या मूर्तीलाच, तुझ्या ह्या सजीव देहालाच तो देव परमात्मा मानणारा अर्जुन आहे, मला तू सगुण रूपात बिलकुल आवडत नाहीस. असं असताना त्याला मात्र तू वनवासात धाडलंस, मला जवळ ठेवून घेतलंस, हे कशासाठी? त्याचंही उत्तर भगवंत हसत हसत कल्याणासाठी असंच देतात. ते म्हणतात तुला सगुण भक्ती कशी कळणार जवळ नाही राहिलास तर, आणि त्याला लांब पाठवलं त्याला निर्गुण भक्ती कशी कळणार लांब नाही गेला तर. म्हणून दोघांच्या कल्याणासाठीच हे केलंय. म्हणून भगवंतांनी त्यांची लीला जी आहे निर्हेतुकपणे सर्वांच्या कल्याणासाठीच आणि कल्याणासाठीच फक्त केलेले आहे. म्हणून आजही त्यांचं कोणतंही त्यांच्या संदर्भात काहीही वाचलं तर आपण त्यांचं प्रेमात पडतो, त्यांचा द्वेष पण करतो. काही लोक त्यांचा द्वेषही करणार आहेत, पण त्यांना कुणीही अव्हेरू शकत नाही. एक गोष्ट अशी म्हटली जाते की तुम्ही माझा राग करा, माझ्यावर प्रेम करा, पण तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष नाही करू शकत. भगवंताकडे आपसुकच आपल्या सगळ्यांचं लक्ष जातं हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ते कोणत्याही पद्धतीने जाऊ दे. तुकारामांची पत्नी आव आवडाई ती त्यांना काळ्या म्हणून हाक मारायची. ह्या काळ्या तोंडाच्या तो नादाला लागलेत म्हणून तुकारामांनाही शिव्या द्यायची. तर तिला दर्शन आधी दिलं असं म्हणतात या भगवान श्रीकृष्णाने. त्याच्या मागची भावना आपण समजून घेऊया, लक्षात घ्यायला पाहिजे. तुकाराम इथे वाट बघत बसतायत, ते त्या भंडाऱ्याच्या डोंगरावर जाऊन तपश्चर्या करतायत आणि भगवंत मात्र की तुझा नवरा कुठे बसला हे दाखवायला तिच्यासोबत आला. तिला माहितीच नाही की आपल्याला वाट कोण दाखवायला लागले. अशी एक कथा तुकारामांच्या गाथेमध्ये आहे, खूप सुंदर वर्णन आहे त्याच्यामध्ये. तर ह्या गोष्टी आपण सगळ्या समजून घेऊ आणि या कल्याणाच्या मार्गावरती आपली ही वाट अशीच आपण सगळे एकमेकाचा हात, एकमेकाचं बोट धरून एकमेकाच्या हृदयामध्ये एकमेकाबद्दल ह्या परमात्म्याला शोधत, आपल्या स्वतःच्या हृदयामध्ये ह्या परमात्म्याला शोधत, कुठे त्यांनी आपल्या कल्याणासाठी काय मांडून ठेवलेलं आहे याचा धुंडोळा घेत ही वाट आपण सगळेजण चालूया. ओम परमात्मने नमः.